त्रिलोकी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, कामाचा वाटपाये सकला, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालील लोटांगण वंदीन चरण प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे उभारण मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या दैवं.
जय श्रीराम. विश्व हिंदू परिषद बजरंग दल अंतर्गत श्री कोदंडराम संस्थेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष श्री रामभक्त अरुण गाजुल यांनी सायकल यात्रा ही उपक्रम गेल्या 5 वर्षापासून करत आहेत. यांचा एकच उद्देश आहे की सगळ्यांच्या या तरुणामध्ये रामभक्त जागं व्हावं आणि आपली संस्कृती काय आहे आणि आपण जो संकल्प करतो तो संकल्प कसा पूर्ण होतो. कोदंडराम संस्थेचा पण संकल्प होता की अयोध्येत राम मंदिर व्हावं, ते पूर्ण झालंय. आणि आता पुढचा संकल्प काशी आणि मथुरा मुक्तून भारत अखंड हिंदू राष्ट्र व्हावं, हे एकच निमित्ताने ही भव्य सायकल यात्रा पूर्ण 10 दिवस हे आपले रामभक्त रोज 70 ते 80 किलोमीटर सायकलवर जातात, प्रवास करतात आणि तिथे जाऊन भगवान प्रभू रामचंद्रांना भद्राचलममध्ये तिथे दर्शन घेऊन परत आपल्या सोलापूरला येतात. त्यांना मी शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
सियावर प्रभु रामचंद्र की पवन सुत हनुमान की बोलो भारत माता की जय श्रीराम.
जय. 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 जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जयकारे वीर बजरंगी.
हर हर महादेव.
अयोध्या तो जाकी है,
काशी मथुरा बाकी है.
जो नहीं राम का
वो नहीं काम का.
सिंधु का खून न खोले,
खून नहीं वो पानी है.
जो देव देश धर्म राम के काम न आए,
वो बेकार जवानी है.
जय श्री राम.
जय जय श्रीराम.